सोलापूर जिल्ह्यात असं अम्बुलन्स मध्ये जाईल पण सतरा दिवस तरी येत सरकार आता सतरा दिवस जर मरणाची वाट बघणार असलं तर मग हे सरकारच असू शकत नाही कारण वीस ते ते सात म्हणजे एकूण सतरा दिवस वालेत कठोर आमरण उपोषण उपोषणाचे पाणी बिना प्यायचं जेवायचं पण नाही काहीच नाही सतरा दिवस बिना अन्न पाण्याचा माणूस जगूच शकत नाही जगलो सात तारखेपर्यंत तर मी सात तारखेला सोलापूरच्या दौऱ्यावर जाईल मी तर नाही जायचो पुढच्या दौऱ्या रद्द होतील सरकारच्या शिष्टमंडळामध्ये आमदार राजेंद्र नाही नाही काय सकारात्मक सकारात्मक नाही काय नाही काही सांगितलं नाही काही नाही ते मागच्या याच्यात मध्ये ते होते त्यामुळं आम्ही काल बोललो तर ते आलते आणि काल खरंच बोललो आम्ही तेही त्यांनी सांगितलं तुम्हीच मध्ये दिसतील होतात काय दिलं एक महिन्यात मुले ना माग केले ना तिन्ही गॅजेट नाही घेतले ना सगळ्या स्वारीची अंमलबजावणी नाही केली काहीच नाही काय केलं काहीच नाही ना गप बसले ते कारण त्यांची चूक आहे सरकारची चूक आहे त्यांना गप बसावं लागलं पाटील या उपोषणादरम्यान जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर उमेदवार उभा करणार आहात का त्यातच ओएसी यांच्याकडून तुम्हाला प्रस्ताव पण आलेला आहे काय प्रस्ताव आलेला त्यांना नाही आला प्रस्ताव नाही मला प्रस्तावातलं कळत नाही मी त्यांना पाठवू शकत नाही ते मला पाठवू शकत नाही आपल्या तिकडे आपलं सरळ सरळ साधक आहे तुम्ही एकत्र आम्ही एकत्र येऊ दलित मुस्लिम मराठा नंतर बांधव लिंगात बांधव जे जे गरजवंत आहेत एकत्र येऊ आणि आपण लढू असं असं माझ्या याच्यातलं आहे मग प्रस्ताव आला नाही आला तरी मला त्यातलं काही कळणार नाही की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा तर आम्ही वीस तारखेला उपोषणला मी बसतो त्या दिवशी तारीख ठरवणार आहे की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची किती तारखेला बैठक यायची महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज या दिवशी एकत्र मी संभाजीनगरच्या कार्यक्रमात असे सांगितलेलं आहे कार्यक्रमात सांगितलेलं आहे की वीस तारखेला मी तारीख डिक्लेअर करणार आहे त्या तारखेला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला यायचे आणि ती महाराष्ट्रातली बैठक समाजाला विचारून मी ज्यावेळेस बैठक होईल त्यावेळेस समाजाला विचारून आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायचे का दोनशे अठ्याऐंशी पाडायचे प्रस्ताव त्यांनी बोलून तुमची काय प्रतिक्रिया नाही नाही त्याला काय प्रस्ताव घेतो मी म्हणतो कसा कच विच एकत्र बसायचं दानादाना सुरू करायचं सगळ्याकडून सगळ्यांनी न्याय द्यायचा त्यांना त्यांच्या जातीला आम्हाला द्यायचा आमच्या जातीला दलितांना द्यायचं त्यांच्या जातीला धनगरांना द्यायचा त्यांच्या जातीला बारा बोलुते दारांना द्यायचा लिंग समाजाला आपण एकत्र येऊ घुसू सगळेजण आणि ठरवा कसे करायचं सगळ्या जाती धर्माचे लोक मिळून जडू आणि सत्ता गोरगरीब देणारे बना आपण आपल्या जातीला नाही मिळाले हे नाही देऊ शकत गोरगरीबांना प्रसाद लाड म्हणाले की मनोज जरांगे यांना डीडी नावाचा झाला झालाय डी म्हणजे देवेंद्र जोशी कोण आहे भांडवळ आता हे कोण आहे भांडगुळ तुके थुके थुकासाठी तो म्हणा लोकांचा भांडवळ या मा नको पडू तू किती आहे आणि तू किती करप्टेड आहे मनोज जारांगेची नादी लागू नको म्हणा अख्खे राख लागन तुला गवऱ्या सुद्धा नाही खातायच्या शियाना थापिलेल्या मनोज जारांगेची नादी लागू नको म्हणा तू हो मनोज जारांगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तो घर मोठं कारणा आवला देतोय म्हणा तू माया नादी लागू नको तो कोणी तू तिथं अवका देवेंद्र फडणवीस पाय चाटेव हो। नाही तर त्याचा गुख आहे हां महणा दे नको लागू तू हां मी तुला म्हणतो का काही तुला काय मी तोडर नाव घेतलं का तू लाडको आहे का आहे मी म्हणलो का तू किती मोठा आहे उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे मोठा लोक आहेत म्हणून पण तुम्ही निक्स नालाय की नाही घालात हां तू आम्ही म्हणलो का तुला तू असं का मागू तू तू त्याच्या पाय चाटेव थुका चाटेव हो। त्याचा गुख हाजा उशी कर रोज मुठभर आम्हाला काय देणं घेणं नाही ना आमच्या गरगरीब मराठी ढवळाढवळ दोड़ करू नको तुला माघात पडन मा ते लाड्या का कोणी तू हा लाडे गुलाबी जमत नाही मायापाशी हा असले झिंगूर झांगूर लई येते जाते हा तू मला तसल्या मला म्हणजे महा डोकं गरम करायचं काम नाही करायचं तू तुपल्या अवकती राहायचं मी तुला बोललो नाही तुपल्या कुटुंबाला नाही हा तुपला बाप कुठं असतो तू कुठं असतो तू कुठं असते तुपलं कुटुंब कुठं असतं मी काढत नाही कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांचा मोठा लॅनिया त्याचा पण तू जर रोग झाले कुठं काय झाले मला डीडी झाला बोचा झाला कोणाचा सांगत होतो मला हा तू मयादी लागू नको तुला मी सरळ सांगतो तू, तू देवेंद्र मोठा मंत्री आमदार तुला आमच्या तू त्याचा रोजगू खाजय तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुटल्या आमच्या मध्ये ढवळ करू नको आमच्या झाले तुला एवढा राग येतो ना कोण येतो हराम घोर भांडव तुला एवढा राग येतो ना ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोर आहेत त्यांना ठाण्याचे एसपीनं कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ ओपन मध्ये टाकले तुला जर मराठीची काही आस्था असेल ना तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असेल ना ते देवेंद्र फडणवीस का केलं विचार त्याला माकडा कुठं शिअन खातून कुठं बोलवतो त्याने एक आमदारकी दिली म्हणून चाटी तो का त्याच ठोका भंगार सगळ्या दुन्याचं तू मग ह्या पोरायचे वाटवे झाले तुला काय होतय हे पोरगा गालाय आता कुठे रे आस आस चल इकडं हे ते प्रमाणपत्र तो चल ये इकडं लाड्या असं असतं माझं डायरेक्ट बाप दाखेवून घाल असं काम असतं तू यासारख्या थुके चाटीत नाही मी देवेंद्र फोडची चल दाखव चल घे इकडं बघ हे ठाण्यावर आलंय ए लाड्या गचपाण्या मराठ्याचा गुकवर खातो मोठा होतो ये ये पोरग आहे याच नाव आहे सकाराम रामचंद्र ढोणे जिंतूरचा यो परभणीचा पोलीस भरतीत आहे बरोबर का ठाण्याला नंबर लागलाय याच्याकडे कोण प्रमाणपत्र आहे हे प्रमाणपत्र घेत नाहीत ते काय म्हणतो तू आदेवेंद्र फळेचा एस पी चारशे पोर आहेत असे मराठीचे ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट कर तुला जाय घरी मारतो का चारशे पोर ए देवेंद्र फळची बाजू उचलणाऱ्या दलिंदर देलिनर्द, दलिंदर सांगलाय तू माकडा मला जातीसाठी जीव तळतोय मा तो हा देवेंद्र फळचा मोठा करायसाठी जीव तळताळायला लागलाय आणि मा मै जात मोठी करायसाठी जीव तळतळतोय कशाला तळतळत घेतो रे भंगार आणि सांगायला लागला मला कोणचा रोग झालाय काय झालाय त्या देवेंद्र फळसाचा बघ ना पॅन्टी शर्ट काढून त्याला कोणचा रोग झालाय <laughs> मारतो का मे पोर मराठ्याचे मराठी परवडायचे नाही तुला कोण लाड्या का तू कोणचा परवडायचे नाही तुला अ मी स्वाभिमानी म्हणून असं कचाकच बोलतोय मला जात मोठी करायची झालं त्या पोराचं वाटलं कशाला गेल्या एसीबी शोधून अटक केरक्षण देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस करतो बार बार ही तळतळी तल आमची लावते पोर गी एसीबी शोधून तुला सगळे बोललेले शब्द माग घेतो मी जी पोरं दोनशे का चारशे पोर आहेत ते त्यांचं बी प्रमाणपत्र आहेत ईसीबीसीतून फॉर्म भरलेले आहेत ईडब्ल्यू मधून भरलेले आहेत त्यांना डायरेक्ट सांगितलंय हे पोरग साक्षीदार आहे त्याचं नाव सुद्धा घेतलंय म्या त्यांना सांगितलंय ओपन मधून भर रिजेक्ट करतो नाही तर तो कशाला प्रमाणपत्र दिले तो या देवेंद्र फडणवीस सरकारने आम्हाला प्रमाणपत्र नसणारा ला घेता भंगार दर्जाचे अधिकारी झालेत आणि आमच्याकडे ओरिजिनल प्रमाणपत्र असून तुम्ही आमचे पोरं रिजेक्ट करून घरी पाठवायला लागला आणि लाड्या गोड्या कोण येतो तू तु तुतार तरी बघत आम्ही कसलं ते तू ह्या तोंडर मुक्त म्हणलं तरी एका आम्हाटीच मुतायचं नाही तो थोबाडच बघत नाहीत आम्ही ज्याच्याकडे थोबाड बघत नाहीत ते कशाला तुकासाठी तुरे बरच तुला लय प्रेम ना देवेंद्र फडणवीस लग्न कर मी तार त्रास देऊ नको कशी हा मी जर चुकलो विनाकारण देवेंद्र फडणवीसला बोललो तर मग बोल विनाकारण आम्ही त्याला पन्नास बारा सांगितलं तेव्हा राजेंद्र राऊ हो ते कामदार होता आमचे ते शत्रू नाहीत आमच्या काम करा मुलीला शिक्षण मोफत केलं तुम्ही कशाला अटी घातल्या त्याच्यात सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांच्या मुलीला अटी घातल्या हो सगळ्या ओबीसीच्या होत्या एस सी एसटीच्या सगळ्यांच्या होत्या त्या दुसऱ्या एनटी टीच्या होत्या काय अटी घालायची गरज होती मोफत शिक्षण केलं ना व्हॅलिडीटी आठ घालायचं काय गरज आहे मोफत शिक्षण केलं ना पुरीला मग आठच घेऊ नका ना विना आठ करा ना मोफत शिक्षण आट कशाला आटी शे पाहिजे तुम्हाला लाड्या गाजपाण्याकुढून आला तू तू मराठ्या काही खेटू नको हा तुला श्या श्यान सांगतो खेटू नको पैशाचे मस्ती असण पैसे फिशे पुरत नसतात मराठ्या पुढं श्यान वय देवेंद्र फडणवीस हे दे चाल सुरू केलं का आता वय देवेंद्र फडणवीस बघतात का दिसतात का कोणाला बघतेत कधी क्रेस जर बघत असले ना देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही हे मराठीचे लोक अंगावर घालू नका आमदार तुम्हाला जाहीर सांगतो तुम्ही मराठ्यांचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका मराठ्याच्यात तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामारी लावू नका देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला गुडी सांगतोय मी तुम्ही मराठ्या मराठ्यात देवेंद्र फडणवीस साहेब मारामारी लावू नका हे मराठ्याचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका तुम्हाला जाहीर सांगतोय मी देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला चौथी वेळ आता सांगतोय आता मराठीचे आमदार मंत्री हे मराठ्याच्या अंगावर घालून मराठ्यात मारा मार्या लावू नका मराठे आता मारामाऱ्या करणार नाही तुमच्याकडे निघते बर का तुम्हाला मी खरं सांगतोय तुम्ही मराठ्याच्या जीवावर मोठे झालात मराठ्याच्या आमदाराच्या जीवावर मोठे झालात तुम्ही मराठ्या मराठ्यात मारा लावू नका फडणवीस साहेब तुम्ही मजा बघू नका आमच्या मारा मार्या लागलेल्या मराठी जर खवळे ना करणार नाहीत चलो धन्यवाद